वेळ येते ते आपल्याला मार्गदर्शन करण्याची आणि मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या इथे उपस्थित राहिलेले पुणे कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता, ज्यांनी सूक्ष्म सिंचन पद्धतीनं फर्टिगेशन तंत्रज्ञानाचा वापर हा कसा पद्धतीने केला गेला पाहिजे हे राहुरी कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी राबवलं. त्याचबरोबर पाणी व पाणी देण्याच्या पद्धती, पाण्याची बचत व सॉइल मॉइश्चर कशा पद्धतीने केलं पाहिजे याविषयी त्यांचे इंटरनॅशनल लेवलला बरेचसे आर्टिकल हे प्रसिद्ध झाले.
हाईट कमी करा बरं, हाईट कमी, हाईट कमी करा ना, काय करायचं? हाईट कमी करा ना त्याची. नाही, बरोबर आहे. ते ड्रोन न्यायचं त्याला फक्त पाठी.
असे डॉक्टर महानंद माने सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला सर्व शेतकऱ्यांना त्यांनी मार्गदर्शन करावं ही विनंती.
लोखंड.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावरील सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू colonel doctor Prashant Kumar Patil, doctor Balasaheb Sawant Konkan कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर SD Sawant sir, प्रसिद्ध वक्ते नितीनजी बानगुडे पाटील, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष श्री अनिल तात्या मेहर साहेब, आजचा जे आयडियल फाउंडेशन आहे, ह्या आयडियल फाउंडेशनने जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याचे अध्यक्ष श्री प्रकाश अवताडे साहेब, उपाध्यक्ष वैभवकुमार जाधव साहेब, सचिव श्री रवींद्र पाटील साहेब आणि इतर सर्व मान्यवर, भारतातील वेगवेगळ्या राज्यातून बक्षीस मिळवलेले आणि आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून इथे उपस्थित असलेले सर्व शेतकरी बंधू भगिनी, सर्व पत्रकार यांना नमस्कार करतो. आज खरं तसा वेळ जास्त झालेला आहे, त्यामुळे मी 2च मिनिटांमध्ये माझं मनोगत व्यक्त करणार आहोत. खरं तर शेतीचे प्रश्न हे शेती खूप डायनॅमिक झालेली आहे. एका बाजूला आपल्याला उत्पन्न वाढवायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला विषमुक्त शेती करायची आहे. तर असे ह्या प्रश्न असताना आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर PG Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठाची टीम ह्या 10 जिल्ह्यांमध्ये काम करत आहे.
कसं आहे ऐका ना, घ्यायची आवाज
पण ह्या टीमबरोबरच आपलं आयडियल फाउंडेशन हे सुद्धा वेगवेगळ्या पिकांवर मोठ्या जोमाने काम करत आहे.
तुम्हाला हे दाखवायचं ते कंट्रोल कुठे चाललाय आपण लावलाय ना, आता SBI लावलेलं आहे ना, डायरेक्ट ATM टाकून द्या.
आणि ज्यावेळी आपण असं एकत्र काम करू त्याचवेळी मला वाटतं शेतीच्या प्रश्नांना कुठेतरी न्याय मिळण्याची व्यवस्था होईल असं मला वाटतं.
तिथं जागेवर यायचं तुम्ही या जागेवर ATM आहे ना, तिथे जागेवर उभे ना, हे पब्लिक दाखवायचं आणि हे दाखवायचं
एका बाजूला आपल्याला प्रोडक्शन वाढवायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला मार्केटिंग स्ट्रॅटेजीज पण चांगल्या करायच्या आहेत. कारण नुसतं प्रोडक्शन वाढवून आपल्याला चालणार नाही, तर शेतकरी बंधूंना आपल्याला दिवसाच्या शेवटी at the end of day आर्थिक उन्नती ही आपल्याला करायची आहे.
बॅक साईड आणि फ्रंट साईड मध्ये पाठवायचं. आपण काय द्यायची हां,
आणि हे सर्व साध्य करताना आपल्याला आपले जे स्रोत आहेत शेतीचे त्यांचा शाश्वत विकास कसा होईल हे पाहायचं आहे.
एक द्यायचं. द्यायचं त्यानंतर मोबाईल ऑलरेडी
म्हणजे आपण पाणी खूप दिलं तर जमीन नापीक होईल, पाण्याची गुणवत्ता पण कमी होईल, उत्पन्न कमी होईल. तर हे देताना मोजकंच पाणी मोजक्याच वेळी योग्य त्या ठिकाणी देऊन आपल्याला उत्पन्न साधनं आपली मर्यादित वापरून कसं वाढवता येईल, विषमुक्त कसं करता येईल या दृष्टीने आपण सगळे प्रयत्न करत आहोत. या दृष्टीने ज्या शेतकऱ्यांनी <clears throat> बक्षिसं मिळवलेली आहेत त्या शेतकऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि आयडियल फाउंडेशन आणि आमचं महात्मा फुले कृषी विद्यापीठ तसेच सावंत सर पण डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू आलेले आहेत. या विद्यापीठांच्या माध्यमातून हे बळीराजाच्या सेवेचं व्रत असंच पुढे चालत राहील ही अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.